शिवसेनेच्या फुटीनंतर शिवसेना ठाकरे सेनेला मोठी गळती लागली. या पक्षातील 36 माजी नगरसेवक शिवसेनेच्या शिंदे गटात दाखल झालेत. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विरोधी पक्षातील माजी नगरसेवक सत्ताधारी शिवसेना शिंदे पक्षात आणि भाजपमध्ये प्रवेश करतायत. शिंदे सेना आणि भाजपमध्ये नगरसेवकांचा पक्षप्रवेश का वाढतायत बघूया आपण. राजकारणात टिकून राहण्यासाठी सत्तेशिवाय पर्याय नसल्याचं या सगळ्यांचं मत आहे. सत्तेत राहिल्यास महत्त्वाचं पद, निवडणुकीत तिकिटाची आशाही या सगळ्यांना आहे. विकास कामांसाठी निधी आणि राजकीय महत्त्व वाढेल, सत्तेचा थेट लाभ मिळवता येतो, त्यासाठीच अनेक कामं प्रलंबित, सत्तेत गेल्यास निधी मिळवण्याचा विश्वासही या सगळ्या माजी नगरसेवकांना आहे. आतापर्यंत विविध पक्षांच्या 80 माजी नगरसेवकांनी शिंदे गटात प्रवेश केला आणि ही सगळी कारणे आहेत ज्यामुळे हे माजी नगरसेवक शिंदे गटाकडे वळतात. शिवसेनेच्या फुटीनंतर शिवसेना ठाकरे सेनेला मोठी गळती लागली. या पक्षातील 36 माजी नगरसेवक शिवसेनेच्या शिंदे गटात दाखल झालेत. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विरोधी पक्षातील माजी नगरसेवक सत्ताधारी शिवसेना शिंदे पक्षात आणि भाजपमध्ये प्रवेश करतायत. शिंदे सेना आणि भाजपमध्ये नगरसेवकांचा पक्षप्रवेश का वाढतायत बघूया आपण. राजकारणात टिकून राहण्यासाठी सत्तेशिवाय पर्याय नसल्याचं या सगळ्यांचं मत आहे. सत्तेत राहिल्यास महत्त्वाचं पद, निवडणुकीत तिकिटाची आशाही या सगळ्यांना आहे. विकास कामांसाठी निधी आणि राजकीय महत्त्व वाढेल, सत्तेचा थेट लाभ मिळवता येतो, त्यासाठीच अनेक कामं प्रलंबित, सत्तेत गेल्यास निधी मिळवण्याचा विश्वासही या सगळ्या माजी नगरसेवकांना आहे. आतापर्यंत विविध पक्षांच्या 80 माजी नगरसेवकांनी शिंदे गटात प्रवेश केला आणि ही सगळी कारणे आहेत ज्यामुळे हे माजी नगरसेवक शिंदे गटाकडे वळतात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.